सर, पुरवठा विभागासंदर्भात प्रश्न आहे. अ, रेशनची वाहतूक करणारे जे अ, वाहनं आहेत त्यांना जी पी एस न लावता गेल्या काही महिन्यापासून किंवा वर्षांपासून अ, ती वाहनांची वाहतूक केली जाते आणि अशी वाहतूक ही इलिगल मानली जाते शासन नियमानुसार. अ, जो कंत्राटदार आहे त्यांना आतापर्यंत असेच वाहनातून वाहतूक केलेली आहे. या प्रकरणी बातम्याही प्रसिद्ध केल्या. आपल्या स्तरावरून काही चौकशी झाली आहे का, काही समोर आलंय का?
नाही, याच्या याच्या संदर्भात सध्या मी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडून माहिती याच्यापूर्वी मी एक आढावा घेतला होतो. त्याच्यामध्ये सर्व वाहतुकी ज्या होतात नियमाप्रमाणेच होतात आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही आहे एकदा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडून आपण डिटेल आढावा घेऊन तुम्हाला सांगू देतो.
सर, चौदा फेब्रुवारीला तेरला जी घटना घडली ता- तांदूळ विक्रीची, त्या प्रकरणामध्ये ट्रक जी वापरली गेली ती अ, कंत्राटदाराची नव्हती आणि जो आरोपी होता तो अल्पवयीन असल्याची आमची माहिती आहे. पोलीस प्रशासनानं नंतर त्यात काय केलंय काय अ, आम्हाला समोर स- स्पष्टीकरण दिलेलं नाही त्याच्या संदर्भात.
नाही, तोच ना, आता चौदा प्रक जे प्रकरण आहे त्याच्यानंतर लगेच एफ आय आर पण दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर आता ते संबंधितांना पण नोटीस पण तामील करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनामार्फत पण त्याची चौकशी सध्या सुरू आहे.
सर, पुरवणीच्या बाबत द्यावा लागला कारण अ, त्यात बेसिक असं आहे की कॉन्ट्रॅक्टरनं त्याच्या विश्वासातली माणसं देणं अपेक्षित आहे, तशी माणसं दिली गेलेली नाहीत आणि आरोपीचं नाव बदललं गेलेलं आहे. अ, जो काही टी पी वगैरे आहे त्याच्यात अ, फाडाफूड म्हणजे नाव वेगवेगळे आहेत, सलीम अलीम. आमच्या माहितीनुसार तर तो अ, अल्पवयीन आहे. सरांना जर अपडेट असेल तर सरांनी सांगावं काय त्या ढोकी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला.
फार गंभीर विषय आहे सर.
नाही, याच्या याच्याबद्दल पण आपण काय केलेली आहे.
सर त्याला
आता याच्या चौकशी करण्यासाठी पण आपण ऑलरेडी उपजिल्हाधिकारी भूसंपादन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती पण फॉर्म केलेली आहे. त्या समितीला पण आता चौकशी करण्याचे आदेश आपण पंधरा दिवसापूर्वी एक दोन आठवड्यापूर्वी दिलेली आहे. त्याच्या त्यांना आपण एक महिन्याची मुदत दिलेली आहे. लवकरच त्याच्या चौकशीवर पण सादर होईल, त्यानंतर आपण तुम्हाला सांगू.
तर त्याला जोडून एक.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.